सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग 724. महुरा ऐशी फळ नाही आली काही गळती. महुरा ऐशी फळे नाही आली काही गळती. पक्वदशी येती थोडी नाश आढीवेचे तो. पक्वदशी येती थोडी नाश आढीवेचे तो. वेगळा पावे विरळा पावे अवघड गोवे शेवटीचे. विरडा पावे विरडा पावे अवघड गोवे शेवटीचे. उचनीच परिवार देवी धन्या ठाई चाकरी. उचनीच परिवार देवी धन्या पाठी चाकरी. झळके तेथे पावे आणि ऐसे शनी बहु थोडे. झळके तेथे पावे आणि ऐसे शनी बहु थोडे. पावेल तो पैल थळी मनोगळी आपुला. पावेल तो पैल थळी मनोगळी आपुला. तुका म्हणे उभ्याने खरे कोण मानितसे. तुका म्हणे उभ्याने खरे कोण मानितसे. महुराशी फळे नाही आली काही गळती. अर्थ, हरिभक्ती किती दुर्मिळ आहे हे सांगताना महाराज काही दृष्टांत देत आहेत. ते म्हणतात, आंब्याच्या झाडाला खूप मोहर येतो, पण सगळीच फळे धरत नाहीत. जी फळे धरतात त्यापैकी काही गळतात. आळे लावल्यानंतर काही फळे नासतात आणि काही थोडे पूर्ण पिकतात. त्याचप्रमाणे भक्तिमार्गास लागलेले पुष्कळ असतात, पण अंतिम साध्य जे हरीचे स्वरूप त्या ठिकाणी एखाद्यास प्राप्त होतो. शेवटचे अडथळे फारच कठीण असतात. साधनाच्या कठीणपणामध्ये लोक गुंततात. देवाच्या ठिकाणी लहान मोठे अनेक सेवक त्यांच्या परिवारात आहेत. कोणी कशी चाकरी करतो तो देवाला चांगले कळते. ज्यावेळी रणभूमीवर वीरांची शस्त्रे चमकत असतात त्यावेळी धैर्याने युद्ध जिंकणारे थोडे असतात. परमार्थाच्या पैलकळाच्या काठेला जो जातो त्यालाच आम्ही आमचा सवंगडी म्हणतो. नुसत्या बाहेरच्या पोकळ डामडौलाला, खोट्या अभिनिवेशाला खरे कोण मानेल? तुकाराम महाराज की जय. पंढरीनाथ भगवान की जय.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.